नमस्कार, डॅम्स किचनमध्ये मी Damyanti तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. गुढीपाडव्याच्या निमित्तानं तुम्हा सगळ्यांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. चैत्र महिन्यात केली जाणारी ही आंबट आणि मस्त चटपटीत चवीची kairichi dal. आज आपण kairichi dal करूया आणि त्यासोबत वडाच्या पानाचे द्रोण कसे करायचे ना ते पण बघूया. वडाच्या पानाच्या द्रोणांमध्ये दिलेली ही kairichi dal अगदी चविष्ट लागते. चला पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर इथं मी एक वाटी हरभऱ्याची डाळ घेतली. आता ही हरभऱ्याची डाळ आहे ना ती आपण स्वच्छ धुवून एक तासभर पाण्यामध्ये भिजत घालणार आहे आणि नंतर सगळं पाणी काढून घ्यायचं आहे. आता ही भिजल्यानंतर उपसून घेतलेली डाळ जी आहे ना ती आपण काढून घेऊयात आणि नंतर मिक्सरला बारीक करून घेऊयात. तर ही जी कैरी आहे ना ती आता आपण वरचं देठ काढून घेऊयात. मी ही स्वच्छ धुवून घेतली बरं का. एक अर्धा तास कैरी पाण्यामध्ये घालून ठेवायची, म्हणजे काय होतं तर त्याला जो चीक असतो ना तो निघून जातो. आता या कैरीचे भाग करून घेऊयात. मस्त हिरवीगार आणि आंबट आहे बरं का. तर कैरी जेवढी आंबट आहे ना त्याच्यावरती आपण ठरवणार आहोत की आपल्याला ती किती वापरायची आहे. आता ही कैरी जी आहे ना ती आपण अगदी बारीक किसून घेऊयात. पहिलं कुठे येते, ही कैरी आपली खिसून झाली आहे. एक वाटी डाळ आहे. एक वाटी डाळीसाठी एक मोठ्या कैरीची एवढी जी एका बाजूची फोड असते ना ती मी खिसून घेतली. आता आपली जी डाळ आहे ना ती आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटून घेतलेली. ही अशी ओबडधोबड वाटून घ्यायची. आता चवीनुसार तिखट घालून घेऊयात. आता हे चवीनुसार मीठ घालून घेऊयात. तिखट घालताना ना लाल तिखट घालायचं, म्हणजे मग चव आणि रंग दोन्हीही खूप छान येतं. इथं मी फोडणी करून घेतली. जिरे, मोहरी, हिंग, हळद, भरपूर असं तेल आणि नंतर भरपूर असा कढीपत्ता घालून हिंग सगळी फोडणी झाल्यानंतर घालायचा आणि लगेच गॅस बंद करायचा, म्हणजे हिंगाचा जो वास आहे ना तो टिकून राहतो. आता ही फोडणी जी आहे ती पूर्ण गार झालेली आहे, ती पण घालून आपण हलवून घेऊया.
आता या सगळ्याचा रंग बघा तुम्ही, किती छान रंग आलाय. आणि पुढं जाऊन तुम्हाला जे मी द्रोण शिकवणार आहे ना करायला, त्यामध्ये घातल्यानंतर दिसायलाही छान दिसते आणि चवीला पण खूप छान होते. आता या साहित्यामध्ये आपण लगेच खिसून घेतलेली कैरी घालूया. आता ही कैरी अशी घालून घ्यायची, बाकी काहीही साहित्य लागत नाही. मस्त चटपटीत अशी ही आंबा डाळ. छान मस्त अशी आपली डाळ तयार आहे. ही वडाची पानं, मोठी मोठी वडाची पानं मी काढून आणली होती. या वडाच्या पानाला मागच्या बाजूला चीक असतो, म्हणून ही एक तासभर पाण्यामध्ये बुडवून ठेवून स्वच्छ धुवून पुसून घेतलेत. जेवढे मोठ्या आकाराची ताजी ताजी पानं मिळतील ना तेवढी पानं घ्यायची आणि याचा एक कोन आणि एक द्रोण तयार करूयात. इथं मी या उदबत्तीच्या काड्या ज्या आहेत ना त्या घेतल्यात. याऐवजी तुम्हाला जर का गवताच्या चोयट्या मिळाल्या ना तर त्या तुम्ही घ्या, त्यांनी छान असा द्रोण बांधला जातो. आता हे वडाचं जे पान आहे ना त्याचा देठ मोडायचा. ताजं पान आहे, पटकन देठ मोडतो. त्यानंतर त्याला असा फोल्ड द्यायचा आणि हे बघा एवढा फोल्ड फक्त दिला. खालची बाजू शक्य तेवढी घट्ट करून घ्यायची आणि हे जे आपलं पान आहे ना त्याला ही काडी जी आहे ती अशी टोचून घ्यायची. बस, आपला मस्त असा कोन तयार झाला. हळदी कुंकवाच्या वेळी आंबा डाळ देताना या कोनामध्ये घालून दिलीत ना तरीही चालेल. या तयार कोनामध्ये अशी आपण आंबा डाळ भरूयात. म्हणजे प्लास्टिकची पिशवी, कागद किंवा एखादी डबी देण्यापेक्षा हा कोन तुम्ही नक्की करून बघा बरं का. आणि वडाच्या पानांमध्ये ऑक्सिजनचं प्रमाण जास्ती असतं, त्यामुळं याची चवसुद्धा बदलते बरं का. तेव्हा असा हा एक कोन आणि आता द्रोण करूया. आता सांगितल्याप्रमाणे ही मोठी मोठी पानं मी घेतलेली आहेत. आता ही जी पानं आहेत ना ती अशी जुळवून घ्यायची, एकमेकावरती ठेवायची, म्हणजे ती डबल झाली पाहिजेत. आणि त्यानंतर या टोकाला असा एक फोल्ड द्यायचा आणि त्याला ना एक छोटी काडी मोडून अशी जोडून घ्यायची. झालं. आता दुसरी बाजू जी आहे ना त्या दुसऱ्या बाजूला सुद्धा असंच फोल्ड द्यायचा आणि एक काडी घ्यायची. या काड्या मोठ्या आहेत, त्या निम्म्या निम्म्या केल्यात ना तरीही चालेल किंवा मोठी जोडली तरीही चालेल, म्हणजे तो निसटत नाही. आणि हे बघा आता हा आपला द्रोण तयार आहे, ओला हिरवागार द्रोण आणि त्यामध्ये मस्त अशी ही आंबा डाळ. कशी वाटली नक्की सांगा. आणि हो, इथंपर्यंत व्हिडिओ बघताना तर पटकन चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ शेअर करायला विसरू नका.
वडाची पानं, आंब्याचा डहाळा, मस्त अशी ही हिरवीगार कैरी आणि त्यापासून तयार केलेली ही डाळ. या हळदी कुंकवाला तुम्ही नक्की असा द्रोण आणि कोन तयार करून बघा बरं का. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून आभार. पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांना गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा.